अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याची सुरुवात करते. मंडळींनो, आपल्याला माहिती आहे की आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आता आपलं कुटुंब एकत्र असू दे की विभ-, विभक्त असू दे, प्रत्येकाच्या आपल्या जेवढ्या कोटी संख्या आहे त्या प्रत्येकाच्या घरामध्ये असं कुठलंही घर नसेल की त्यांच्या घरामध्ये देवघर नाही आहे, देवांचं स्थान आहे. मग ते छोटं मोठं मीडियम साईज मोठी साईज कुठल्या प्रकारची असू दे, पण आपल्या घरामध्ये देवघर हे असतंच. त्याचं एक विशिष्ट स्थान आहे, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये एक ऊर्जा निर्माण होते, एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला जाणवत असते रोज घरामध्ये देवपूजा केल्यामुळे आपल्या देवघरामध्ये. तर अशा प्रकारे आजचा जो व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजेच काय की आपल्या घरामध्ये जे काही देवघर आहे ते देवघर आपल्याला आपल्याला लाकडाचंच का असायला पाहिजे हा आजच्या व्हिडिओचा विषय आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल आणि आपल्या घरामध्ये नेहमी लाकडाचंच देवघर का असावं या मागचं कारण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ प-, पूर्ण बघा, स्किप न करता बघा. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की आपलं आता गावाकडे जर असू तर एकत्र कुटुंब पद्धती किंवा शहरामध्ये सुद्धा, अ, कमी प्रमाणात पण एकत्र कुटुंब पद्धती आहे. तर आपलं जर एकत्र कुटुंब असेल तर आपलं एक देवघर घरामध्ये असतं. जर आपण गावाकडून शहराकडे कामानिमित्त आलेलो आहे किंवा विभक्त राहतो तर आपल्या घरामध्ये वेगळं देवघर हे असतंच. पण कसं असतं, चूल वेगळी झाली की आपल्या घरामध्ये देवघर पण वेगळं होतं. देवसुद्धा आपल्याला नवीन करून बनवून देवघर हे स्थापित करावंच लागतं. मग आपलं छोटं मोठं कुठलं एक भाड्याचं रूम असू दे, स्वतःचं घर असू दे, वनारकी असू दे, बंगला असू दे, काही असू दे, पण आपल्या घरामध्ये देवघर हे म्हणजे प्रायोरिटी पहिले आपण त्या गोष्टीला देत असतो. तर आता पहिलेच्या काळामध्ये कुठल्या प्रकार म्हणजे स-, विविध प्रकार होते देवघरामध्ये. त्यावेळेस फक्त आणि फक्त काय होतं, एक तर देवळी, गाव म्हणजे गावाकडे जी देवळी म्हणतात बघा, एक घरामध्ये कप्पा असतो, त्या घरामध्ये त्या देवळीमध्ये तिथे देवघर बनवलं ब-, बसवलं जायचं, तिथे देव स्थापित केले जायचे किंवा चौरंग पाटावरती बसवले जायचे, नाहीतर काय सरळ सरळ लाकडाचेच देवघर पहिलेच्या काळामध्ये होते. पण आता जर पाहायला गेलं तर ला-, आता देवघरामध्ये विविध प्रकारचे मार्बल असेल, त्याच्या वि-, त्याच्यामध्ये सुद्धा विविध प्रकार आहेत, त्या प्रकारचे देवघर आता आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही जर दुकानात गेले तर विविध प्रकारचे अक्षरशः डेकोरेटिव्ह देवघर आपल्याला पाहायला मिळतात. आता भरपूर जण काय करतात, आता खूप कमी प्रमाणामध्ये, मला वा-, वाटतं की आता माहिती नाही, मोस्टली असेल किंवा कमी प्रमाणात असेल, पण शंभर पैकी पंच्याहत्तर टक्के लोक तरी काय करतात, दि-, लाकडी देवघर वापरतात. पण जे कमी, जे बाकीचे लोक आहेत ते काय करतात, मोस्टली आता पाहायला गेलं तर मार्बलचं देवघर वापरत आहेत. तर मार्बलचं देवघर जे आहे ते जड असतं, खूप जड असतं. त्याच्यामुळे मार्बलचं देव, देवघर, देवघर जे आहे आणि मार्बलच्या विविध प्रकारांमध्ये बनवलेलं जे दे-, देवघर असतं, तर मार्बल काय आहे, एक दगड आहे, खूप जड दगड असतो, तो पांढऱ्या प्रकारचा दगड असतो. त्या प्रकारचे भरपूर घरामध्ये देवघर पाहायला मिळतात. तर आता तुम्हाला कारण सांगते की आपल्या घरामध्ये नेहमी लाकडाचंच देवघर का असावं, तर हे मी माझ्या मनाने सांगत नाही आहे, तर याचं शास्त्र आहे. आपल्या दिंडोरी swami samartha केंद्राप्रमाणे सांगितलं आहे की आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये फक्त आणि फक्त सागवानी लाकडाचंच आपलं देवघर असायला पाहिजे.
याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहेच. पण कसं आहे आता जर तुम्ही तुमच्या घरामध्ये आता पाहायला गेलं तर आपण मार्बलचं जर देवघर बनवलं तर मार्बलचं देवघर, आता दुसरी गोष्ट काय, वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये देवाची जी जागा आहे किंवा देव आपण ठेवले पाहिजे, देवघर ठेवले पाहिजे, ती जागा कोणती तर ईशान्य कोपरा. ईशान्य कोपरा जो आहे तिथे आपल्याला आपलं देवघर किंवा देव स्थापित करायचे असतात, तिथे ठेवायचे असतात आणि तिथे आपल्याला पूजा करायची असते. पण आता कसं होतं, ईशान्य दिशेमध्ये कुठल्याही आपल्याला जास्त जड वस्तू ठेवायची नसते, एकदम मीडियम साईज ठेवू शकतो, एकदम जास्त जड पण नाही. आणि आपण जर मार्बलचं देवघर बनवलं आणि मार्बलचं देवघर बनवून जर आपण त्या ईशान्य कोपऱ्यात जर ठेवलं तर एक प्रकारे त्या दिशेला ईशान्य कोपऱ्याला एक जडत्व प्राप्त होतं आणि जड वस्तू ईशान्य कोपऱ्यामध्ये स्थापित केली जाते मार्बलच्या देवघरामार्फत. तर तुम्हाला सांगू इच्छिते हे एक कारण झालं. दुसरं कारण आहे ते म्हणजे काय, आपण ज्या वेळेस म्हणजे लाकडी देवघरच का ठेवायला पाहिजे, तर लाकडी देवघर जे आहे ते एक प्रकारे सगळा जो काही करंट आहे तो आपल्या देवघरामध्येच तो पूर्ण लॉक करून ठेवत असतो, लाकडी देवघरामध्येच लॉक करून ठेवत असतो एक प्रकारचा जो काही करंट आहे. आता मला काही ताई करंट म्हणजे काय, तर करंट म्हणजे काय, ज्या वेळेस तुम्ही रोज देवपूजा करता, विविध प्रकारचे स्तोत्र मंत्राचं पठण करता, आरती करता, पारायण करता, त्याचबरोबर तुम्ही रोजची नित्यसेवा करता, ज्या काही सेवा अर्चा पूजा अर्चा जे करता त्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं, त्या जागेवरती एक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते आणि पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण झाली की आपल्या त्या देवघराजवळ आपण जी काही पूजा अर्चा स्तोत्र मंत्र आरती पारायण करतो, मनापासून श्रद्धेने जर केलं तर एक प्रकारे ऊर्जा निर्माण होते आणि ती ऊर्जा, त्या ऊर्जेचं प्रतीक काय होतं, आपल्या देवघरातले जे काही आपल्या स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा बाकीच्या मूर्ती असेल, त्यांच्यामध्ये एक प्रकारे ती ऊर्जा आपल्याला जाणवायला म्हणजे तयार जाणवायला लागते आपल्याला ती ऊर्जा. ती कशा प्रकारे, तर कधी कधी बघा तुम्ही बघा देवघरासमोर निवांत बसला आहात आणि सेवा करता करता फक्त एक लक्ष तुम्ही तुमच्या देव देवघरातल्या मूर्तींमध्ये द्या किंवा फोटोंमध्ये द्या, निरीक्षण करून बघा, बघा कधी कधी मूर्ती अशा प्रसन्न दिसतात, एकदम ऊर्जित ऊर्जित अशा प्रकारे दिसतात त्या सगळ्या मूर्ती आणि फोटो. तर त्याचप्रमाणे आपण जी काही सेवा अर्चा पूजा नित्यसेवा जे काही करतो, पारायण करतो, स्तोत्र मंत्र आरती पठण करतो, त्या सगळ्यांची ऊर्जा त्या मूर्तींमध्ये आपल्याला जाणवते, त्या देवघरामध्ये प्रसन्न वातावरण आपल्याला जाणवत असतं. आणि आपल्या घरामध्ये सगळीकडे जरी आपल्याला निगेटिव्ह वाटत असलं तरी सुद्धा आपलं देवघर हे असं एक स्थान आहे, ती जागा एक अशी आहे की नक्कीच आपल्याला तिथे खूप जास्त पॉझिटिव्ह वाटतं, कारण की तेवढे म्हणजे म्हणून आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये देवांचं स्थान हे असायलाच पाहिजे आणि देवघर हे असायलाच पाहिजे आणि त्यातल्या त्यात ते लाकडाचंच असायला हवं. आणि काय होतं, आपण ती जी काही पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण झाली आहे ती तर आपल्याला देवांच्या मूर्तीमध्ये दिसतेच, एक प्रकारे त्याच्यामध्ये प्रसन्नता आपल्याला जाणवते, हसमुख कधी कधी चेहरे हस-, हसमुख जाणवतात, प्रसन्न असं देवघर असं छान आपल्याला दिसत असतं, ऊर्जित दिसत असतं. आणि ही जी ऊर्जा आहे ती ऊर्जा जी आहे ती एक प्रकारे ते लाकडी देवघर त्यांच्यामध्ये ते एकत्र करून ठेवत असतं, ते देवघराच्या बाहेर पडू देत नाही. ती एनर्जी जी आहे पॉझिटिव्ह एनर्जी ती लॉक करून त्या देवघरामध्येच राहत असते, लाकडी देवघरामध्येच. आणि हीच जी ऊर्जा आहे जर तुम्ही मार्बलच्या देवघरामध्ये जर आपण मार्बल देवघर ठेवून जर आपण समोर पूजा अर्चा जर केली, स्तोत्र मंत्र केले तर नक्कीच ती ऊर्जा तिथे आपली एकत्रित राहत नाही, त्या ठिकाणी राहत नाही. त्यामुळेच लाकडी देवघराचा हा एक खूप महत्त्वाचा पॉइंट आहे की म्हणून आपल्या घरामध्ये सागवानी लाकडाचंच देवघर असायला पाहिजे. मग तुम्ही छोटं घ्या मोठं घ्या, तुम्ही माझ्या घरामध्ये सुद्धा पाहिलं असेल बघा, ते जे काही देवघर आहे ते लाकडाचंच आहे. आणि आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे सुद्धा म्हटलं जातं की बा तेवढ्या तेवढ्या मापाचं म्हणजे अठरा बाय अठराचं, एकवीस बाय एकवीस, एवढा बाय एवढ्याचंच आपल्याला देवघर बनवून घ्यायचं असतं. ते वास्तुशास्त्रानुसार योग्य मानलं गेलं आहे. त्यानुसार जर आपल्या घरामध्ये देवघर असेल तर कुठलीही अनुचित घटना आपल्या घरामध्ये घडत नाही. म्हणून मी सुद्धा माझ्या देव घरामध्ये ज्यावेळेस नवीन ठिकाणी ते राहायला आल्यावरती नवीन देवघर बनवून घेतलं, ते सागवानी आहे आणि ते पूर्ण मला साडेसात हजार त्याला लागलेले आहे. त्या सागवानी देवघराला अक्षरशः मी बनवून घेतलेलं आहे माझ्या मनाप्रमाणे. पायऱ्या वगैरे त्याला असतात आणि देवघरामध्ये आपल्या देवांचं स्थान आहे ते पायऱ्या पायऱ्यानुसारच ठेवायचे असतात. सगळे देव एकत्र एका लेवलला सुद्धा ठेवायचे नसतात, ते सुद्धा खूप चुकीचं आहे. एकाच देवांची दोन दोन मूर्ती, दोन दोन फोटो नसावे, त्याने सुद्धा दोष लागतात आपल्याला. दुभंगलेले विभ म्हणजे असं जे काही विखु जे विखुरलेले आहेत किंवा ज्याला छिद्र पडले आहे, भंगलेले आहेत मूर्ती फोटो, ते सुद्धा तिथे नसावे देवघरामध्ये, त्याने सुद्धा दोष लागतात. त्याने सुद्धा कुठलीच आपण जी काही सेवा अर्चा करतो ती तिथे का म्हणजे आपली पॉझिटिव्ह जी एनर्जी तयार होते सेवेने ती त्या देवघरामध्ये त्या फोटोमध्ये मूर्तीमध्ये राहत नाही, सगळी आपली ती सेवा निष्फळ ठरून जाते. त्यामुळेच तुम्हाला सांगते की आपल्या घरामध्ये नक्कीच तुम्ही कधीही बघा, आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये जा, तुम्ही कधीही विचारा की आपल्या घरामध्ये देवघर पाहिजे असेल तर ते कोणत्या प्रकारचं असावं, मार्बलचं असावं की लाकडाचं किंवा सागवानी लाकडाचं असावं. तर बघा तुम्हाला ते सांगितलं आहे की बा सागवानी लाकडाचंच देवघर आपल्या घरामध्ये असायला पाहिजे. आणि ती जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आपण घरामध्ये जी काही स्तोत्र मंत्र पठण करतो, जी काही एनर्जी निर्माण होते पॉझिटिव्ह एनर्जी, ती सगळी लॉक करून ठेवतं ते देवघर, लाकडी देवघर. त्यामुळेच नक्कीच तुम्हाला सांगेल की सागवानी लाकडाचंच देवघर आपल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवा. ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला आता फ्लॅट सिस्टीम असेल तर तशा त्याप्रमाणे आपल्याला तिथे ती जागा भेटत नाही किंवा तसं आपल्याला भेट मनासारखं ईशान्य कोपरा भेटत नाही. तर कुठल्याही प्रकारे हे करण्याकरता तर पूर्व पश्चिम किंवा पश्चिम पूर्व तुम्ही अशा प्रकारे देवघर ठेवू शकता. पण नक्कीच सांगेल मी तुम्हाला की मार्बलचं देवघर हे खूप जड असतं आणि ते जड असल्यामुळे जडत्व अशा गोष्टी आपल्याला तिथे ठेवायच्या नसतात आणि ती आपण जी काही सेवा करतो ती सेवा सुद्धा त्या देवघरामध्ये आपली ती लॉक करून राहत नाही मार्बलच्या देवघरामध्ये. त्यामुळेच तुम्हाला सांगते की नक्कीच ते लॉंग टाइम वापरणाऱ्यासारख्या गोष्टी आहेत मार्बलच्या देवघर, पण नक्कीच सागवानी लाकूड लाकूड जे आहे ते एक प्रकारे पूर्ण ऊर्जा आपली एकत्रित करून ठेवतं आणि ते लॉक करून ठेवतं ते देवघरामध्ये. त्यामुळेच तुम्हाला सांगते की आपल्या जर आता तुमच्या घरामध्ये मार्बलचं छोटंसं देवघर असेल, जर तुम्हाला फ्युचरमध्ये चेंज करायचं असेल तर नक्कीच तुम्ही ते आपल्या वास्तुशास्त्रानुसार आणि आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे सागवानी लाकडाचंच तेवढ्या बाय तेवढ्याचं ते बनवून घ्या. वास्तुशास्त्रानुसार आपल्याला एका विशिष्ट मापानुसारच देवघर ते आपल्या घरामध्ये बनवून घ्यायचं असतं. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपला आपल्या घरामध्ये मार्बलच्या ऐवजी लाकडाचंच देवघर का असायला पाहिजे. नक्कीच अजून काही शंका असेल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, नक्कीच मी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.